शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंतच्या सर्व काही पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील बातम्या पाहायला मिळतील. तसेच कर्जमाफी, कांदा, कापूस, सोयाबीन बाजारभाव, हरभरा बाजारभाव, हवामानविषयक सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोज बातम्या मिळतील. महत्त्वपूर्ण अशी बातमी, अतिवृष्टीची मदत मिळणार तरी कधी? शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहेत. अजून बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळालेला नाही. सरकारने मोठे पाऊल उचलून ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना देखील पीक विमा द्यावा. तुम्हाला मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी लावला चुना. अजित पवार दिशा कृषी उन्नतीच्या शेतीच्या पाच वर्षाच्या आराखड्याच्या उद्घाटनादरम्यान त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता एक रुपयात पीक विमा राहणार की बंद होणार प्रश्न. आता बऱ्यापैकी ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे वितरण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तेरा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. कोणते तेरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप केले जाणार आहेत ते व्हिडिओच्या पुढे नक्कीच पाहणार आहोत. तसेच तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. आता नुकसान भरपाईचा मार्ग मोकळा झालेला असून आता आठ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप नुकसान भरपाई ही वाटप केले जाणार आहे. आता कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सांगली जिल्ह्यात देखील वाटप होणार. कापसाला भाव नाही, शेतकरी झाले हवालदिल. सद्यस्थितीला कापसाला दर आठ हजार नऊशे ते आठ नऊ हजार रुपयांपर्यंत तरी मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र सात हजार नऊशे पर्यंत दर गेलेले आहेत. थोडीशी सुधारणा झाली काही ठिकाणी. शेतकऱ्यांना कर्जमाफी हवीच, सातबारा कोरा करण्याचा राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे निवडणुकीपूर्वी आश्वासन सरकारने दिले होते. हे आश्वासन आता कुठल्याही स्थितीत सरकारने पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे असं जे आहे ते राजू शेट्टी म्हटलेले आहेत. ते आक्रमक झाले. महत्त्वाची बातमी, राज्यात कृषी क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञान वापरण्यासाठी लवकरच धो धोरण पाहायला मिळणार आहे. ऊसासह कापूस, सोयाबीन, कांदा, मका या पिकांचा समावेश. महत्त्वाची बातमी आहे, नऊ तालुके होणार आता चांगले पाणीदार. मराठवाड्याला सिंचनाचा लाभ. राज्याचे मुख्यमंत्री यांनी मोठे पाऊल उचललेले आहे. मराठवाड्यातील नऊ तालुक्यात पाणी मिळणार. कांदा निर्यातीस प्रोत्साहन देण्याची मागणी, स्पर्धा करता येईल आता भाव घसरण्यास. सद्यस्थितीची घसरण, सद्यस्थितीला भाव घसरले. महत्त्वाची बातमी, पीक विम्यामध्ये काही लोकांनी आम्हाला चुना लावला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जे आहे ती घोटाळ्यावर प्रथमच कबुली. हमीभावाने हरभरा विक्री, नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. चोवीसच्या रब्बी हंगामात परभणीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात हरभरा पीक. वर्षभरात शून्य कोटींची कांदा निर्यात. कांदा निर्यात घटल्याने परकीय चलनही घटले. सद्यस्थितीला कांदा निर्यात असल्यामुळे असे परिणाम.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विम्याबाबत कोणते जिल्हे आहेत ते पुढे सा पाहणारच आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. हळदीला सध्या स्थितीला तेरा हजार रुपयांच्या आसपास दर मिळतोय. सध्या स्थितीला दरामध्ये चढ उतार सुरू. महत्त्वाची बातमी, शंभर टक्के नुकसान झाल्यास आता विमा संरक्षित मिळणारी रक्कम आता जाहीर झालेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना रक्कम वाटप केली जाणार आहे. आता कोणत्या पिकाला सरकार किती रुपये देत आहे ते देखील पाहणार आहोत. तसेच आता सोयाबीनसाठी हेक्टरी एकोणपन्नास हजार रुपये रक्कम जाहीर आहे. भातासाठी बेचाळीस हजार हेक्टरी रक्कम, भुईमुगसाठी अडतीस हजार हेक्टरी, तर ज्वारीसाठी अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तर नाचणी पिकासाठी सत्तावीस हजार हेक्टरी बऱ्याच ठिकाणी वाटप सुरू झालेले आहे. तुम्हाला मिळाली नसेल तर वाटप होईल. सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यांची यादी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतीतले चांगले दिवस आणणार कोकाट्यांचं आश्वासन. तसेच आता बऱ्याच जिल्ह्यात पीक विमा देखील मिळणार. आता आपण चार ते पाच जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. सांगली असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर, अजून बरेच काही जिल्ह्यात की त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे ते पुढे पाहणारच आहोत. तसेच आता कृषी मंत्री यांनी मोठी घोषणा केली. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये देखील सोयाबीन या पिकामधून भरघोस असे उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस सीड गोल्ड ही उन्हाळी सोयाबीनची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. कारण की सध्या स्थितीला तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी शेतकऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणात पेरणी केली, त्यांना मोठ्या प्रमाणात भरघोस उत्पन्न मिळत असल्याची माहिती मिळालेली आहे. तुम्ही लाईव्ह इथे बघू शकता कशा प्रकारे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये माल. कापसावरील आयात शुल्क हटवण्यासाठी सरकारवर दबाव, C O P C P C A I सीएमचे समर्थन, कॉटन ब्रोकर असोसिएशनचा देखील विरोध पाहायला मिळत आहे. दरातील तफावत सुरू. शेणखताला सोन्याचे भाव, शेतकरी होत आहेत मालामाल. शेती कामांना वेग, जमिनीचा पोत टिकवण्यासाठी धडपड सुरू. सध्या स्थितीला शेणखताला सोन्याचा भाव आलेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. शेतकरी मालामाल आता होत असल्याचं चित्र आहे, कारण की शेणखताचा व्यवसाय देखील मोठ्या प्रमाणात चालतो, भाव चांगली. पीक विम्याची भरपाई तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये चौदा हजार त्र्याहत्तर कोटी रुपये जमा. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत या दोन ट्रिगर अंतर्गत ही भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामध्ये आता तुम्हाला जिल्हे सांगत आहे. पहिल्या क्रमांकाचा जिल्हा नांदेड आहे. नांदेडमध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे वाटप सुरू आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा परभणी देखील आहे. परभणी या ठिकाणी देखील वाटप सुरू आहे. तर तिसरा जिल्हा हा बुलढाणा जिल्हा आहे. हा देखील जिल्हा पात्र ठरलेला असून पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा झालेली आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
महत्त्वाची बातमी, खानदेशामध्ये पीक विम्याची भरपाई नगण्य, तीन जिल्ह्यामध्ये केवळ आणि केवळ सदोतीस कोटी रुपयेच मिळणार. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर खानदेशातील काही ठिकाणी आता पीक विमा केवळ रक्कम ही सदोतीस कोटी रुपये मिळत आहे. सध्या स्थितीला तीनशे कोटींहून अधिकचा निधी तरी तीन जिल्ह्यासाठी द्यायला पाहिजे होता. एक लिंबासाठी मोजा दहा रुपये. वटाणा, फरसबी, गवार शंभरी पार झालेले आहेत. सध्या स्थितीला वटाणा तसेच गवार शंभरी पार झालेले आहेत, तर एक लिंबू घेण्यासाठी तुम्हाला दहा रुपये आता मोजावे लागणार. महत्त्वाची बातमी, हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांना कर्ज देण्यास बँकांची टाळाटाळ, कर्ज प्रकरणे टाळणाऱ्या बँकांची यादी सादर करा, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांचे निर्देश देखील पाहायला मिळाले. गोवर्धन चोपडे यांना मिळाली एकूण मोठ्या प्रमाणात रक्कम. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर चार हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळत चाललेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की मदत मिळते का नाही, मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये आलेले आहेत, तर त्या भागात काहींना हेक्टरी तेरा हजार रुपये देखील मिळाले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, पंधरा एकरातून तब्बल सत्तर टन डाळिंबाचे उत्पादन, सतरा वर्षीय तरुणाची यशस्वी प्रयोग. सध्या स्थितीला वर्षाला एक कोटींहून अधिक उत्पन्न झाल्याची माहिती बघू शकता. पंधरा एकरामधून तब्बल सत्तर टन डाळिंबाचे उत्पादन घेऊन सतरा वर्षीय तरुणाची यशस्वी प्रयोग आता पाहायला मिळत आहे. वर्षाला तब्बल एक कोटींहून अधिकचं उत्पन्न घेतलं. महत्त्वाची बातमी, याद्या आले कोणत्या तालुक्यामध्ये पीक विमा तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार त्याबाबतच्या आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कोणते जिल्हे आहेत आता तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर आता बरेच तालुके देखील आलेले असून पहिला तालुका अंबेजोगाई अडतीस कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. शेतकरी संख्या अठ्ठावन्न हजार रुपये अठ्ठावन्न हजार पाहायला मिळत आहे. पुढील क्रमांकाचा तालुका आष्टी सव्वीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. बीड बीड जिल्ह्यासाठी त्रेसष्ट कोटी रुपये तसेच अकरा हजार शेतकरी संख्या पाहायला मिळत आहे. तसेच धारूर तालुक्यासाठी देखील या ठिकाणी जे आहे ते एकशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी देखील पाहायला मिळत आहे. हा निधी धारूर तसेच केजमध्ये देखील वाटप केला जाईल व गेवराईमध्ये देखील अशा प्रकारे हा निधी वाटप केला जाणार आहे. अजून कोणते जिल्हे आहेत आपण पुढे पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याचे दर जास्तीत जास्त एक हजार शंभर रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. दोनशे रुपयांची आता वाढ झालेली आहे. कमीत कमी दर हे आपल्याला सातशे रुपयांपर्यंत दिसून येतात. आवकेचा विचार केला तर तीन हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलपर्यंत आवक ही पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये अजून चांगली सुधारणा झालेली आहे. तुमच्या आसपासच्या बाजार समितीमध्ये कांद्याचे काय बाजारभाव आहेत नक्की सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. महत्त्वाची बातमी, केवायसी अपडेट बाबत रेशन दुकानदारांना देखील नोटिसा. सध्या स्थितीला रेशन दुकानदारांच्या केवायसी अपडेट प्रकरणाबाबत प्रशासनाचे मोठे पाऊल पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला केवायसी अपडेट बाबत रेशन दुकानदारांना थेट नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. ई केवायसी लवकरात लवकर करून घ्या.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई पीक विमा मिळण्याचा मार्ग मोक मोकळा झालेला आहे. हेक्टरी काहींना तेरा हजार, काहींना बारा हजारपेक्षा अधिकची रक्कम वाटप केली जाणार आहे. सध्या स्थितीला दोन्ही प्रकारच्या तक्रारींचे जवळपास दोन लाख अकरा हजार सहाशे त्रेसष्ट कोटी शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी एकोणीस लाख रुपये वाटप करण्यात येतील असे विमा कंपनीकडून सांगण्यात आले. जिल्ह्यातील पहिल्या क्रमांकाचा तालुका बार्शी, दुसऱ्या क्रमांकाचा तालुका अक्कलकोट दक्षिण, तसेच पुढील क्रमांकाचे तालुके देखील आहेत सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, करमाळा, माढा व मंगळवेढा. घसघशीत रक्कम या तालुक्यांना मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात काहींना हेक्टरी तेवीस हजार, काहींना वीस हजार, काहींना सोळा हजार तर काहींना पंधरा हजार असे हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कोणते जिल्हे आहेत का नाही ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महत्त्वाची अशी बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. सोने लाख मोलाचे एक हजार सहाशे पन्नास रुपयांनी वाढून एक लाखाच्या वर भरारी. सध्या स्थितीला सोने हे लाख मोलाचे म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की दरामध्ये चांगली सुधारणा होत चाललेली आहे. एक लाखांच्या पुढे भाव. महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात लवकरच होणार एप्रिल महिन्याचा हप्ता जमा. होय, लाडक्या बहिणींसाठी अदितीताई तटकरे म्हणजेच बालविकास मंत्री यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात अक्षय तृतीयेला हप्ता हा जमा केला जाईल. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांचे कर्ज प्रलंबित ठेवणाऱ्या बँकांची यादी सादर करा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे कर्ज प्रलंबित आता बँकांनी ठेवल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. सध्या स्थितीला आता कर्जमाफी तर शेतकऱ्यांची झालेली नाही, यामुळे शेतकरी नाराज आहेत. मात्र कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. कर्जमाफी द्यावीच लागेल, राज्यातील शेतकऱ्यांचे आता हात मुंबईत बैठकीचे आश्वासन. यासोबतच शेतीमालाला योग्य भाव दिला जात नाहीये. सोयाबीन, कापूस या प्रमुख पिकांचे भाव चांगले कोसळलेले आहेत. सध्या स्थितीला आता कर्जमाफी सरकार देणार तरी कधी हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये देखील सांगून आवाज उचलायचा आहे. सध्या स्थितीला नागपूर या ठिकाणी सोयाबीनचा दर जास्तीत जास्त चार हजार तीनशे चाळीस रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. कमीत कमी दर तीन हजार नऊशे आहे, तर आवक तीनशे पासष्ट क्विंटल आहे. सरासरी दर पाहायला गेलं तर चार हजार दोनशे तीस रुपयांपर्यंत सरासरी सोयाबीनचे दर पोहोचले. सोलापूर जिल्ह्यात एकशे अठ्ठेचाळीस हेक्टरवरील पिकांना अवकाळीचा फटका. सध्या स्थितीला सोलापूर जिल्ह्यातील ही परिस्थिती आहे. एकशे अठ्ठेचाळीस हेक्टरवरील पिकांना अवकाळीचा फटका बसलेला आहे. तसेच सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यात अवकाळी पाऊस आहे. मेघगर्जनेसह गारपिटीची शक्यता या ठिकाणी आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, कोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाई मिळणार, सर्व काही बातमी सांगितली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात जर पीक विम्याचे काही वाटप होणार असेल तर त्याबाबतचा व्हिडिओ आपण या चॅनलवरती देणार आहोत. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच आता पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये अशी चार हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी येणार आहे त्याबाबतची देखील माहिती पुढील व्हिडिओमध्ये मिळून जाईल. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.